साहित्य पंढरी, आपल्या हक्काचा चॅनल. नमस्कार, मी भरत लोहार. साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर एक नवीन विषय आणि नवा आशय घेऊन येत आहे. कवयित्री सौ सुजाता आनंद घोरपडे, वाई, ता जिल्हा सातारा यांची मन हेलावून सोडणारी हृदयस्पर्शी कविता मुलगी झाली हो. मुलाच्या हव्यासापोटी आज गर्भातच कोवळ्या कळीचा गळा घोटला जातोय. मुलगा वंशाचा दिवा तर मुलगी कोण, याचं परखडपणे उत्तर देणारी कविता ऐका साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. कविता ऐकण्यापूर्वी साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सौ सुजाता आनंद घोरपडे, तालुका वाई, जिल्हा सातारा. माझ्या कवितेचं नाव आहे मुलगी झाली. मुलगी झाली म्हणून टाहो नका फोडू, मुलगी झाली म्हणून टाहो नका फोडू, मुलगी होईल म्हणून गर्भपात नका करू, मुलगी होईल म्हणून गर्भपात नका करू. उघडा डोळे बघा नीट, उघडा डोळे बघा नीट, सर्वस्व पणाला लावते आजची मुलगी आहे धीट, सर्वस्व पणाला लावते आजची मुलगी आहे धीट. वंशाची ज्योत ती सदा तेवते, वंशाची ज्योत ती सदा तेवते. मुलीच आता सर्वत्र पुढे, मुलीच आता सर्वस्व पुढे. आई बाबांना देतात मान, आई बाबांना देतात मान, वाटा त्यांच्यासाठी पेढे. होईल सर्वत्र तुमचा सन्मान, होईल सर्वत्र तुमचा सन्मान. मुलगा काय मुलगी काय, मुलगा काय मुलगी काय, आजच्या जगात दोन्ही समान, आजच्या जगात दोन्ही समान. कमतरता कशाची नाही, कमतरता कशाची नाही, मायबाप करा त्यांचा अभिमान, मायबाप करा त्यांचा अभिमान. समाजाची रीत बदलूया, समाजाची रीत बदलूया, एक मुलगा एक मुलगी समाजबंधन पाळूया. समाजाची रीत बदलूया, एक मुलगा एक मुलगी बंधन समाजाचे पाळूया. लोकसंख्येला आता आपण आळा घालूया, लोकसंख्येला आता आपण आळा घालूया.